बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय.
आत्या, काय करायला लाव?
भांडी घासायले बाळा.
अशी कशी?
कमराच्या मणक्याचा त्रास आहे, मग असं टूलवर बसूनच कपडे भांडी करायला लागते. ते काय करायचं?
मग ते करण्यापेक्षा द्या की पांड्याचं लग्न लावून.
मुलगी बघायला चालू आहे, मुलगी भेटेल का तर आणि का पगारचा कमी आहे त्याला बाळा. प्रयत्न तर चालू आहे ती मुलगी बघायला.
तुम्ही कशाला हुडकता? आपल्या गावात आहेत ना मुली, भरपूर आहेत आपल्या गावात मुली.
कोण आहे ग?
आहेत तशा भरपूर आहेत, पण तुम्ही चौकशी तर करा ना.
होय,
हो बर ठीक आहे, मी उठा, मी भांडी घासते. मी सर का घासते की.
नको बाय, घासते की मी. नग नग, तुला का एवढा पुळका यायला माझी भांडी घासायचा?
कश कशाचं पोळ का? अहो, तुमचं दुखायला लागले म्हणून म्हणले घासते मी.
नग नग, घासते मी.
घासते की.
नग, घासते मी.
राहू द्या, येऊ का मग मी, जाऊ का?
हा चालेल. तर बाई, मला तर वाटतंय अण्णा कुठाने ते दिवस सांगाय आलं होतं ना, ती बरोबरच आहे, ही खरीच गोष्ट आहे असं मला तर वाटायला लागले. पांड्याकडे बघावंच लागेल आता. वर सरा इकडं कसा काय आला?
कसं काय आला म्हणजे ह्या बघा, मी आपलं पाटलाच्या त्या शेतात चाललो होतो, त्याची म्हैस बोडायची आहे म्हणून निघालो होतो.
हा हा,
म्हणलं जात जात पांडूचं घर वाटायला दिसलं म्हणून इथं आलो बघा. आलो म्हणजे सांगायसारखं म्हणजे बघा की तुम्हाला महत्वाची माहिती देतो बरं का मी.
कसली माहिती?
अहो तुमचा पांडू
हा हा.
आहे का नाही? अहो साऱ्या गावात चर्चा काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे का?
नाही मला काय माहिती नाही.
माहित नाही? अहो ह्या पांडूची पांडून केलेला कुटाणा पार सरपंचापर्यंत गेला की. अहो सगळ्या गावात तीच चर्चा आहे. अहो तुम्हाला ती आपल्या गावातली जई माहित आहे का? जई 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 अहो त्या जईचं आणि पांडूचं झांगुळ आहे.
हा हो माहिती आहे. आता कसं करावं?
हा तुम्हाला माहित नाही. अहो मी वारीक आहे. सगळं सगळं गावात कुठं काय घडतंय कुठं काय घडतंय हे जी करेक्ट माहिती माझ्याकडे असते बघा.
म्हणूनच सकाळी आलते काय की भांडी घासत होते मी, तर मला आत्या म्हणून बोलली हो.
हा
आत्या म्हणून बोलली आणि म्हणते की मी भांडी घासू का?
हा तुम्हाला आत्या
हा मी विचारच करायला लागले सकाळपासून, ही कशी काय भांडी घासू म्हणली मला.
हा हा म्हणजे तिनं तुम्हाला आत्या म्हणली की तिनं तुमच्या घरात यायचा नंबर लावला. <laughs> तेव्हा काय हे बघा, मला काय घेणं ते नाही, चांगलं सांगायचं, कुठं काय घडतंय ह्याची खबर द्यायचं माझं काम आहे. बाकी आता तुम्ही ती पांडू दोघं ठरवणार काय करायचं ते, पण मला जेवढी माहिती आहे तेवढी तुम्हाला दिली बघा. तेव्हा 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 तो पांडू आला बघा.
काय काय
काय रे पांड्या, खरं आहे का हे? वसाने काय सांगताय ते?
ए काय सांगायला?
काय सांगायला म्हणजे गावात काय बी करत हिंडतो काय लागा?
हा काय केलं मी?
काय केलंय?
हा
अरे सारं गाव बोंबलायला लागलंय की तुझ्या नावाने.
काय म्हणून?
हा आणि तुझं त्या जईचं काय आहे रे?
ए कायच नाही. कोण म्हणलं?
आला काय ग्रामपंचायतची काम सोडून चांगला गुलू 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 तिच्या संग बोलत बस.
सगळे ग्रामपंचायतीच काम करत फिरतोय मी ना.
ही ग्रामपंचायतची काम करतोय, लगा पोट भरून खायचं लक्षण आहे का तुझं?
हाय की.
काय आहे? सोन्यासारख्या आईला लगा त्रास देतोय तू म्हणल्यावर मला कमालच वाटाय.
ए आहे हे काय सांगाल त्याचं ऐकून बरं का. काय शपथ काय खायच्या?
शपथ खा बरू.
खरंच माझं काय नाही.
अरे खा की मग आईची शपथ, तू असं केलं नाही म्हणून.
हे का मी काय सुद्धा केलेलं नाही.
हा
हे येणार काय बी काय मी सांगायला लागलं तुला.
कसं सांगाले काय बी?
ह्याचं काय ऐकू नको बघा आहे तू.
हे बघ पांड्या, ए पाजल्यावरच गावात वास सुटतोय.
हा
हा
तसलं सांगू नको. ही भांडण लावत फिरते सगळ्या गावात.
आता
हे ग्रामपंचायतीची कामं करतोय मी. मला सगळ्या संघ बोलायला लागतंय. हसून खेळून बोललो म्हणजे काय माझं निपड आहे म्हणून जाहीर होतंय का तसं?
याव का याव का अक्का, मला जेवढं माहित आहे तेवढं मी सांगितलं.
हा
आता कसं वागायचं तुम्ही माई लेकरं बघून घ्या, मला काय घेणं देणं आहे? हा
काय सुद्धा नाही बघ, त्याचं काय मनावर घेऊ नको तू सांगितलेलं.
अरे काय मनावर घेऊ नका, तू लय पांड्या गावात रंग दाखवा लागलाय, लक्षात ठेव. हा
कायच केलेलं ना. मला ग्रामपंचायत मध्ये नीट काम करायचं आहे. तुम्ही करू द्या का नाही सांग.
हा
हा असं काय बी येऊन घरी सांगताव काय?
काय सांगितलं? अरे सगळ्या गावात बोबाटा तुझाच आहे.
काहीच केलं नाही त्याला डर कशाची? मी काहीच केलं नाही बघाय.
खरं आहे का पांड्या?
कायच नाही खरं आहे.
खरं आहे का वस्ताऱ्या म्हणतोय ते?
अगं काय नाही, खरं खरंच नाही, खरंच सांगायलो तुला मी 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 अगं नाही आहे.
खरं सांग. तुझ्यासाठी रक्ताचं पाणी केलं, रात्रीचं पाणी केलं की तू.
ए वस्त्याला तू हो वर घराच्या बाहेर, घराच्या बाहेर हो तू वस्ताऱ्या.
ही माझ्या तोंडाला डांबर पाप खातोस का गावामध्ये? हा काय केलं नसेल तुझ्यासाठी?
नाही केलं म्हणलं का नाही?
काय केलं नसेल?
अगं नाही केलं, काहीच केलं.
हा हा जरा तर माझ्या कष्टाची जाणीव ठेवायचा होतास की तू.
हा
हा हा किती तुला समजाव,
ए वस्त्याला घराच्या बाहेर हो.
करून
अग वस्त्याला घराच्या बाहेर हो तू आधी,
किती समजाव?
हे बघ, करून करून भागला देव पूजाला लागला होय.
काय
तू घराच्या बाहेर हो.
काय म्हणते वस्ताऱ्या? खरं काय?
करतो ते करतो.
आ, नाही आहे नाही, शपथ खायसारखं काय नाही.
शपथ खा बघ माझी.
हा ना हा ना हा ना
हा
ए हो बाहेर तू आधी, हो बाहेर तू, बाहेर हो तू आधी.
हा ना, चाललो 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 चाललो.
आय सोड मला.
तोंडाला माझ्या डांबर लावायला लागला गावात.
आत्या, ओ आत्या,
कोण आहे? कोण आहे?
साखर पाहिजे होती.
साखर नाही,
का तसं का बोलायला?
साखर नाही म्हणते तर
मी तुमच्याकडे गोड साखर मागायले, तुम्ही तसं का बोलायला कडवट?
काय गाठ टावळे?
ओ हात लावू नका तसलं उगाचच.
कशाच्या बी निमित्तानं तू हेलपाट घालायला लागली, चक्रा घालाय. सकाळी बी भांडीच घासू का म्हणून आली, आता बी साखरेच्या निमित्तानं आली. माझंच पोरग तुला दिसलं काय ग फाशात टाकायला?
ओ तुम्हाला माहिती असेल तर बोलत जावा.
हा काय माहिती आहे का?
हा सरका, हात सोडा मला, हात लावू नका, तसले हात लावू नका मला.
माझंच पोरग दिसलं काय तुला गाव सोडून? होय का? हा दुसरा कुठं भेटला नाही तुला?
हा दुसरं कुठं तुम्ही बघायला होता काय? तुम्ही मोठा म्हणून गप्प बसते.
लावीन एक. हा याद राख, माझ्या पोराकडे जर परत डोळा उकडून बघितली तर.
ओ सरक, हात लावू नको. तुझ्या पोराला काय सोनं लागलं नाही, तुझं पोरग बघतंय माझ्याकडं. सरक, हात सोड माझा. तर काय सोड, आधी स्वतःच्या पोराला सांभाळ. सरक. आणि मला सांगते काय तू मागं लागली तर तू पोरग चिवीस तर माझ्या मागं असते कुत्र्यासारखं. आणि लगेच सांगायला मागं बसून जाऊ जाऊ म्हणते एक आव जाऊ. सरक
तुझ्या वयाच्या काय गट्टावळे आर तुला बोलायला लागलीस? हा हा नीट बोलायचं शिकवलं नाही काय तुला?
सरक, सोड मला, सोड मला, सरक. हा नाही शिकवलं.
अण्णा काय झालं रे सर? मी सकाळी पांड्याच्या घरात लागलेली आग आता भडकल.
काडी पेटली, आपलं काम फत्य. चलू द्या चलू द्या चलू द्या चलू द्या.
मला जाऊ दे तसलं उगाचच.
भांडण.
सोड सरक.
तुला अजून बी सांगते, नाद सोड माझ्या पोराचा.
अगं तुझं पोरगं माझ्या पाठीमागं आहे, मी त्याच्या पाठीमागं नाही. हेडो अप्सरा हे लागून गेला हिरो कुठला.
जया
सरक, सोड माझा हात.
आवा का चांगली झिंजा धरून ठोका.
अहो लोकांची काय नाही. अगे जया बोल तू ते.
माझ्या पोराचा नाद करते.
पांडू तर काय लय शहाणा आहे. पांडू मागे मागे फिरतोय. हो दे म्हणलं.
ए सर काय सोड, हात लावू नको मला.
शेवटचं सांगते तुला.
हा
हा, ह्याच्या पुढे जर माझ्या पोराचा नाद केला याद धरता राहा. हा
कोण तुझ्या पोराच्या माग आहे?
आका
हा, तुला आता अजून बी शेवटचं सांगायला लागले.
काय पण तुला माहिती असते का?
ओ आका, मी सांगितलेलं खरं आहे का नाही? हा ओ
ए गप्प आहे बेवड्या.
कसं आहे?
हा हा
जया, मी तुला सांगत होतो ना पांडूचा नाद करू नको, बघ कशी आई मारा लागली.
सोड.
हा ना, त्या दगड त्या तिथे बसताल दगड लागू दे भांडण, काय करता आपलं?
हा हा लागू द्या लागू द्या लागू द्या.
काय काय म्हणतो?
मी तुला सांगितलं होतं ना पांडूचा नाद करू नको म्हणून.
हा कोणी हात केलाय?
हा हा, तू कशाला देते त्यांचं पांडू का लय लागून गेला काय?
असते माझ्या चोवीस तास. ए, केस सोड माझे.
आका आका तुम्ही ढिलच पडू नका हो तिला.
ए जया, तू ते टेलत पाड नको, जया
सोड बरं.
गावात गावात
तू टेलत पाड नको, लोकांचं लेकरू बघून
ते
आला आला आला
ए ए आई, ए आई,
दगड.
दोघीच
ए आई, काय करायली? ए आई, ए ए
तुझ्या आता पेटलं सगळं.
अजिबात माझ्या पोराच्या रस्त्याला यायचं नाही बघा आता.
आई, ए ही कशाला आले ते दोघं जण काढले लावे? बाहेर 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 वा,
आम्हाला काय करायचंय? तुला गाडी लावणार हे चालेल तर
ए थांब थांब थांब, का रे तुला लय मजनू वाटलं की
बाहेर वा.
हा जायचं बोलू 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 वाटतं मग आईला बी राग आला
आता कसं लैलाच लाईच लागल्यावर?
ए तुम्ही काढे लावा रे, जाऊन आमच्या घरला.
लेकाचा.
हो बाहेर तुम्ही बाहेर.
चल आपलं काय
गावात
हा
केलं जा बघ
गावातली टाकी
हो बाहेर. ए आई तुम्ही हो घरात, घरात हो बर तुम्ही आई, हो घरात तू,
निस्तार काय केलं
बस घरात घेऊन,
माझंच खरं.
हो घरात तुम्ही, चल बर.
घरात घेऊन बसतो काय? जाते मी, बस घरात घेऊन.
आईच काय मनावर घेऊ नको, ऐक तू मान.
ए गप्प आहे कुत्र्या,
आईचं मनावर घेऊ नको, मी लग्न करणार तुझ्याबरोबर, मी सांभाळणार आहे तुला. आईचं काय सुद्धा ऐकू नको तू.
जाय निघ बाजूला.
हे असली काडी लावे येऊन काडी लावून जाते ते उगाच तुला माहित नसतंय.
ए गप तू, तुला चप्पल तोंड फोडून तुझं होते का?
हे बघ, तुला खरं काय ते माहित नसतंय, तू रागाला जाऊ नको.
आलाय वर.
हो उगा शांत राहा.
हम्म सर काय कुत्र्या, सर तिकडे.
हा
पाणी पण नाही घरी.
लोकांच्या सारखं काय ना काय काय ना काय करायला असतंय.
तर माणूस म्हणलं पाणी म्हणून तरी पण कसं.
काय जयू निवांत बसले? आईला काय दिसाले आज म्हणती.
तू कशाला आला इथं?
अगं तुझ्याकडे आलतो, तुला बघा वाटागलं होतं म्हणून.
हम्म बघू वाटत होतं म्हणून.
गळ्या शपथ, तुझ्या शपथ ग, लय चिकनी दिसाले आज तू.
हा गळ्या शपथ. हम्म जा घरी.
जाऊ दे, गेलं मागचं जे गेलेलं आहे ते जाऊ दे. हो मला खरंच तुझ्यावर लय प्रेम वाटायला लागलंय आता.
हा माझं प्रेम नाही ना तुझ्यावरती.
कसं काय?
हे
अगं माझं आहे ना तुझ्यावर.
माझं नाही ना तुझ्यावरती.
का ग?
का ग म्हणजे काय?
हा ताव कसं माझ्या मागं लागली होती.
तवाचं वेगळं होतं, आता माझं लग्न जमलंय.
मी दुसरं लग्न होऊ देणार नाही बरं का, तुझं लग्न होऊ देणार नाही तुझं, सांगायला तुला मी.
तू कोण आहेस माझा?
प्रियकर आहे मी, प्रियकर.
हा प्रियकर आहे. पहिले कळत नव्हतं का प्रियकर?
हा हा
आलाय वरी थोबाडला तोड घेऊन इकडं.
हे बघ, तुझ्या शपथ खोटं सांगत नाही मी, तुला ही सांगायसाठी आलोय की माझं तुझ्यावर लय प्रेम आहे.
माझं नाही ना, पण तू जाऊ शकतो घरी, त्या येड्याला घेऊन जा घरी. हे बाय
त्याला काय बोलू नको, तुम्हाला बोल.
काय मला बोल,
हा, माझं तुझ्यावर जीवापाड प्रेम आहे आणि मी तुला सोडू शकत नाही.
माझं नाही ना पण. बर बर ठीक आहे, जा जा जा, मम्मीचा फोन यायला लागलाय मला, जा.
हा नाही नाही, आधी मला सांग, तू माझ्याबरोबर लग्न करणार आहे का नाही?
नाही नाही मी करू शकत. मला लग्न करा जा पहिल्यांदा. तुझ्या आईची कंबड मोडली, लग्न करा जा सून आणजा घरी आईला.
मग तुलाच घेऊन जाणार आहे सून म्हणून मी.
कोण मी?
हा
हा मी मी
तुलाच घेऊन जाणार आहे म्हणलं का नाही, येणार आहे का नाही सांग.
हे अजिबात नाही, तेवढा एवढा पण नाही. किती पैसे कमवतो महिन्याला तू?
तुझं भागायला एवढं तर कमी येतोय.
हा बागल आता बोलले असं पण बोलायला लावू नको मला.
हा हा
हा हे बाय
ए कोण भारी दिसतंय दोघापैकी? दोघापैकी कोण भारी दिसतंय?
कसं होते तू ते दिसतंय एवढ्या इथून नोट तर.
मी दिसतो म्हणतोय, माहित आहे का? हा हा
हम्म
आज एक नंबर दिसायले आणि माझ्याबरोबर लग्न करावं लागल.
हे बास कर, ती एक नंबर दिसायची माझ्याबरोबर तसं म्हणू नको मला तू.
हा हा
मला कळतंय कुणासोबत लग्न करायचं कुणासोबत नाही, कळालं का? आला इथं आणि तरी म्हणलं पाणी कसं काय सोडलं ना, आणि हे होतं का ऑप्शनाचं. जा घरी लग्न कर. आईची कंबर मोडलेली आहे, तुला कळतंय का? अक्कल आहे का थोडी तरी?
म्हणूनच तुला विचारायला आलोय मी.
हा मला काय, हा
माझ्याबरोबर लग्न कर आणि चल म्हणलं घरी, आईला बी होईना माझ्या. हा
मी काय करू? मी काय दुनिया भांड्या करा तुझ्या घरी येऊ काय? मी माझ्या घरचं ते काम करत नाही.
लग्न केल्यावर सगळंच करावं लागतंय.
हा लग्न केल्यावर ती नवऱ्याने करायचं असते, बाईनं नसतंय करायचं.
हा हा
ए का बाई अड्या कुठे
ते लय शहाणा आहे माहिती आहे का?
हा तू असं असं करत बसलाय ती.
तुझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा शहाणा आहे. तुला एवढं सांगितलेलं कळलं ना, माहिती आहे का?
काय
माझ्याबरोबर लग्न कर म्हणलं, आईला बरं नाही, आईला होईना नाही, चल म्हणलं लग्न करू. दुसरं काय म्हणतो तुला मी?
ओक तुला नीट सांगते पांड्या, तू जा घरी, तुझ्या आईला म्हण मला एक मुलगी बघ, तिच्यासोबत लग्न कर आणि नीट सुखाने संसार कर.
हां हम्म हम्म तुलाच घेऊन जाणार मी आमच्या घरी तुला.
ए कुणाला?
हा होय.
मला मला घेऊन तिथं नवस जर मागितला ना तरी पण तुला भेटणार नाही मी.
हा एवढी का चिडले माझ्यावर तू?
का चिडली म्हणजे मला तुझ्यासोबत लग्न करायचं मला आवडतच नाहीस तू.
आता इतके दिवस माझ्या मागे लागले आणि आता माझं प्रेम तुझ्यावर होतोय तर तू नाही नाही म्हणायला लागली.
ती तवाच वेगळं होतं ना, तवा तवाच वेगळं होतं, आताच वेगळं आहे.
हा
आता हे झालंय जरा थोडं. ए का बाई तसलं बोलतंय बोलतंय.
दोघापैकी कोण दिसतं सांग मग चांगलं. बघ त्याला सुद्धा विचार.
हा छे कर की
तिला लग्न कर म्हणलं तर नग म्हणायला लागले. हा कोण हे
तुम्ही दोघं करा लग्न, तुम्ही दोघं. ए हा हा मग असते ना.
आम्ही दोघं जण लग्न करत असतील तसं. आलं काय बोलते?
हा ए बाबा जा घरी, मला पण जाऊ दे, पाणी सुटून गेले आधीच तरी.
हा आ तू बी डोकं तापून नको होय म्हण तू.
कोण होय म्हण थोबाड बघ की आरशात जाऊन घरी जाऊन.
मी बघून आलोय आरशातच रोज बघतोय.
हा मी बघून आलोय. हा हा मग आधी बघायचं तू कुठला आहे मी कुठले, हा पुन्हा बोल ना पुढचं.
हा हा
जा इथून उठ. ए, ए.
मी जातो बघ. हो, जर माझ्या बरोबर नाही लग्न केलं ना तर नाही पाण्या टाक्यावर उडी मारून जीव दिला तर काय म्हण.
अरे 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 जीव दे ना तर तिकडं जाऊन मर, मला काय करायचंय.
हा,
अगं एक पातीला घे, पातीला तोंड घुसव.
आ तुझ्या बरोबर लग्न करणार एवढं ध्यानात ठेव, तुझ्या बरोबरच लग्न करणार.
हा माझ्या बरोबर थोबाड बघा ती काळ तोंडाचं, ते पाणी पण सुटाना गेले.
हा लागलोय तर ऐकायला तयार नाही.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.